श्री swamisamrth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की दैनंदिन जीवन जगत असताना बऱ्याच वेळा आपल्या महिलांकडून छोट्या छोट्या चुका आपल्या घरामध्ये होत असतात आणि या चुकांमुळे आपल्या घरावरती देवी लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. आणि जेव्हा ज्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसते तर त्या घरामध्ये बऱ्याचशा अडचणी येत असतात, कारण लक्ष्मी स्थिर असणं किंवा लक्ष्मी नाराज नसणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्या बऱ्याच जणींकडून ह्या छोट्या छोट्या चुका होत असतात, तर या कोणत्या चुका आहे की ज्या आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये करायच्या नाही. त्याचबरोबर काही उपायसुद्धा आपल्या घरामध्ये करण्याचे मी सांगणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी टिकून राहील. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर इतरांसोबतसुद्धा शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती लवकरात लवकर मिळेल. तर सर्वात महत्त्वाचं, आपलं रेग्युलर जीवन जगत असताना प्रत्येक महिला आपलं घर स्वच्छ कसं राहील याकडे लक्ष देत असते. आता घर स्वच्छ असणं म्हणजे काय, तर जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी नियमित वास करत असते, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे घर स्वच्छ ठेवावं, परंतु घर स्वच्छ ठेवत असताना सुद्धा काही नियम आपल्याला पाळायचे असते. काही महिलांना सवय असते, थोडासा कचरा झाला की आपल्या हातामध्ये झाडू घ्यायचा आणि झाडायला सुरुवात करायची, परंतु ही अत्यंत चुकीची सवय आहे. म्हणजे हा पहिला नियम म्हणता येईल किंवा पहिलं काम म्हणता येईल की जे आपण करायला पाहिजे किंवा मग त्याचा अवलंब करायला पाहिजे. आता घराला झाडू मारायचा किंवा मग घर स्वच्छ ठेवायचं याचा अर्थ असा अजिबात नाही होत की आपण सारखंच हातामध्ये झाडू घेऊन उभं राहायचं. तर दिवसभरामध्ये साधारणतः 2 वेळा झाडू मारणं योग्य मानलं जातं. 2 वेळा झाडू मारून जर नसेल होत तर तुम्ही 3 वेळा मारू शकता, परंतु वारंवार म्हणजे दिवसभरामध्ये अगदी 7-8 वेळा जर तुमच्या घरामध्ये झाडू मारणं होत असेल तर अशा वेळी आपण लक्ष्मीचा अपमान करतो आणि लक्ष्मीला बाहेर काढतो या समान हे मानलं जातं. त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवायचं आहे की दिवसभरामध्ये छोटी मुलं असतील, घर घाण होतं या गोष्टी मान्य आहेत, परंतु सारखाच घरामधला कचरा बाहेर काढत चालू नका किंवा मग सारखाच आपल्या घरामधल्या स्त्रीने झाडू हातामध्ये घेऊन झाडायला लागायचं नाही. तर काय करायचं, दिवसाची वेळ ठरवून घ्या, त्यातल्या त्यात आपल्याला सूर्यास्तानंतर झाडू मारायचा नसतो, त्याच्या अगोदरच आपण आपल्या झाडू मारण्याची वेळ ठरवून घ्या आणि त्याच वेळेमध्ये झाडू मारा. थोडा कचरा झाला दिसला तरी तो नॉर्मल असतो, तर त्याच्यामुळे एवढा विचार करण्याची गरज नाही, वारंवार झाडू हातामध्ये घेऊन उभं राहण्याची गरज नाही. त्याच्यानंतर झाडू संबंधीच एक नियम सांगते. झाडू जो आहे तो आपल्याला कधीही उभा ठेवायचा नसतो. ज्या घरामध्ये उभा झाडू ठेवला जातो त्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी कधीच टिकत नाही. त्याचबरोबर आपला झाडू हा नेहमी अशा ठिकाणी ठेवा की येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला सहजच दिसणार नाही. जर एखाद्या व्यक्तीची नजर म्हणजे कोणत्याही व्यक्तीची नजर जर तुमच्या घरामध्ये आलेल्या झाडूवरती जर पडत असेल, म्हणजे समोरच झाडू दिसत असेल, तरीसुद्धा आपल्या घराची प्रगती होत नाही. त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवून आपल्या घरामध्ये झाडू इतरांना दिसणार नाही अशा पद्धतीने एखादी जागा फिक्स करा आणि त्या ठिकाणी आपला झाडू जो आहे तो ठेवत जायचा आहे. याच्यानंतर दुसरा नियम आहे, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे कोणी ना कोणी काही मागण्यासाठी येत असतं, म्हणजे काय तर आपले शेजारी वगैरे. तर बऱ्याच वेळा आपल्याकडून संध्याकाळच्या वेळी दूध किंवा मग दही किंवा मग मीठ किंवा मग हळद या ज्या गोष्टी आहेत या इतरांना दिल्या जातात. परंतु दूध, दही हे ज्या गोष्टी आहेत त्या शुक्र ग्रहाचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मीचा प्रभाव असतो आणि त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या कधीही संध्याकाळच्या वेळी कुणालाही इतर व्यक्तींना देऊ नये. आपल्या घरामधून या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर जाता कामा नये, कारण ही खूप मोठी चूक आपल्याकडून होत जाते. बऱ्याच वेळा संध्याकाळच्या वेळी जर कुणी विरजण मागायला आलं की आपण देऊन टाकतो, परंतु ही चूक करू नका. तुम्हाला जर द्यायचं असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही विरजण म्हणून त्या स्त्रीला किंवा त्या व्यक्तीला देऊ शकता, परंतु तिलासुद्धा सांगा की असं देणं योग्य नसतं, त्याच्यामुळे ती मागायला येणार नाही. मीठ असेल किंवा विरजण असेल, दही, दूध अशा जे गोष्टी आहेत त्या आपण संध्याकाळच्या वेळी कधीही दुसऱ्यांना देऊ नये. आता घरामध्ये आणत असताना सुद्धा हा नियम जर तुम्ही लक्षात ठेवला तर अतिशय उत्तम. संध्याकाळच्या वेळी आपण दूध, दही आपल्या घरामध्ये आणायचं नाही. त्याचबरोबर आता जे लोक व्यापारी असतील किंवा ज्यांच्याकडे गाईच असतील आणि ते गाईचं दूध जर डेअरीमध्ये नेऊन घालत असतील तर तो त्यांचा व्यवसाय असतो, तो त्यांचा बिझनेस असतो, अशा वेळी चालू शकतं. परंतु आपल्या स्वतःच्या घरासाठी हा नियम पाळणं प्रत्येकाला बंधनकारक आहे, कारण त्याच्यामुळे आपला शुक्र बाधित होतो, शुक्रग्रह खराब होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये संपत्ती रिलेटेड किंवा भौतिक सुख जे आहे ते आपल्याला मिळत नाही. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे, बऱ्याच जणींच्या घरामध्ये मिठाबद्दलचे नियम जे आहेत ते पाळले जात नाही. आता मिठाबद्दलचा एक महत्त्वाचा नियम आहे की मीठ जे असतं ते कधीही आपण काचेच्याच बरणीमध्ये ठेवावं. प्लास्टिक किंवा मग स्टीलच्या भांड्यामध्ये जर आपण मीठ ठेवत असाल तर ते आपल्यासाठी चांगलं नसतं आणि वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा त्याचे वाईट परिणाम होत असतात. तर आपल्याला मीठ जे आहे ते नेहमी काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडून जर मीठ कधी सांडलंच, बऱ्याच वेळा असं घरामध्ये होतं आपल्याकडून चुकून मीठ सांडतं, तर ते लवकरात लवकर उचलून घ्यायचं आहे, ते कुणाच्याही पायदळी जाणार नाही याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि हे मीठ सांडलेलं मीठ जे आहे ते आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे, इकडे तिकडे कुठेही हे मीठ जे आहे ते टाकायचं नाही.
आता पाण्यामध्ये विसर्जित केल्यामुळे काय होतं की मीठ संपून जातं किंवा विरघळून जातं, परंतु ते जर आपल्या पायाखाली येत राहिलं किंवा मग आपण मिठावरती पाय दिला तर त्याचेसुद्धा वाईट परिणाम आपल्या स्वतःच्याच घराला भोगावे लागतात. त्याच्यामुळे हा नियमसुद्धा लक्षात ठेवा की जेव्हा कधी आपण मीठ सांडतं किंवा पडतं तर अशा वेळी हे मीठ जे आहे ते लवकरात लवकर साफ करून घ्यायचं आहे, तिथली जागा स्वच्छ करायची आहे, जेणेकरून ते कुणाच्या पायदळी येणार नाही. त्याचबरोबर जेवणामध्ये बऱ्याच वेळा आपल्याकडून जर मीठ कमी पडत असेल किंवा मग आणि जेवण होत असेल तर अशा वेळी घेणाऱ्यासाठी एखाद्या वेगळ्या सेपरेट बरणीमध्ये आपण मीठ काढून ठेवावं, परंतु डायरेक्ट हातामध्ये कुणाच्या मीठ देऊ नये. तुम्हाला जरी दुसऱ्यांना इतरांना कुणाला मीठ द्यायचं असेल तरीसुद्धा ते एखाद्या वाटीमध्ये दिलं तरीही हरकत नाही, परंतु डायरेक्ट हातावरती हे मीठ जे आहे ते आपल्याला टाकायचं नसतं. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे, मेथीची भाजी असेल किंवा मग इतरही भाज्या असतील. आता घरातील अन्न वाया जाऊन देऊ नये, कारण अन्नाचे दोष निर्माण झाले तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या कुंडलीमध्ये बिघडून जातात. तर असे अन्नाचे दोष निर्माण होऊ नये म्हणून साधारणतः आपल्याला जेवढं लागेल तेवढं जेवण बनवावं आणि जेवण फेकून देऊ नये. हे जेवण फेकून द्यायचं असेल तर हे तुम्ही आजूबाजूला बाहेर नेऊन ठेवू शकता की जेणेकरून जिथे कुत्रे, मांजर किंवा मग बाकी इतरही प्राणी येऊन ते खाऊन जातील, परंतु फेकलं जाणार नाही, याकडे विशेष लक्ष द्या. त्याचबरोबर खीर जी असते, खीर, मेथीची भाजी या ज्या गोष्टी आहेत त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. किंवा मग तुमचा भात असेल तर त्याचासुद्धा शुक्रग्रहाशी जास्त संबंध येतो आणि त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला फेकून देऊन चालत नाही किंवा फेकून देऊ नये. तर मग आपल्याला काय करायचं आहे, एकतर तुम्ही या ज्या गोष्टी आहेत त्या गाईला, कुत्र्याला बाहेर येणाऱ्या खायला घाला किंवा मग याकडे लक्ष ठेवा की हे कसं आपल्या घरामधून फेकलं जाणार नाही, कारण मेथीची भाजी देवीच्या नैवेद्यामध्ये महत्त्वाची मानली जाते. खीर ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते आणि तांदूळ जो आहे त्याचा संबंध शुक्रग्रहाशी असतो. त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरामधून कधी तुम्ही अन्न फेकून देत असाल तरीसुद्धा लक्षात ठेवा की या गोष्टी ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या नाही आहेत आपल्याला. वाटल्यास या गोष्टी ज्या आहेत त्या गाय, कुत्रा, मांजर जे कोणते प्राणी येतील त्यांना तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर पुढचा नियम येतो तो म्हणजे घरामध्ये बऱ्याच वेळा आपण इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खराब झाल्या की बऱ्याच वेळा ठेवत असतो, परंतु अशा न उपयोगाच्या असणाऱ्या आणि ज्यांचा कधीच उपयोग होणार नाही किंवा होत नसेल तर अशा खराब झालेल्या वस्तू ज्या आहेत त्या लवकरात लवकर बाहेर काढा, कारण याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बिघडून जातात. त्याच्यामुळे याच्याबद्दलसुद्धा आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आपले फुटलेले तुटलेले मोबाईल असतील, बंद पडलेली घड्याळं असतील तर या गोष्टींची लवकरात लवकर विल्हेवाट लावा. नवीनच वर्षाला सुरुवात झालेली आहे, जुन्या कॅलेंडरवरती नवीन कॅलेंडर लावायचं नाही आहे. जुनं कॅलेंडर जे आहे ते तुम्ही ठेवू शकता, परंतु ते एखाद्या व्यवस्थित जागी ठेवा, नाहीतर मग तुम्ही ते बाहेर काढून टाकलं घराच्या तरीही चांगलं, कारण या जुन्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण खूप जास्त दिवसांसाठी आपल्या घरामध्ये ठेवू नये. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे तो म्हणजे जेव्हा आपण देवपूजा करतो तर देवपूजेबद्दल कालच्या व्हिडिओमध्ये, काल परवाच्याच व्हिडिओमध्ये खूप सारे नियम सांगितलेले आहे. त्यामध्ये एक नियम सांगायचा विसरला तो म्हणजे आपण जेव्हा देवपूजा करतो तर ज्या आसनावरती बसलेलो असतो तर नंतर ते आसन जे आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. कारण असं आसन जर तुम्ही तसंच ठेवत असाल तर आपले पूजा जी आहे, सेवा जी आहे ती देवतेपर्यंत पोहोचत नाही असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे जे काही आसन आपण पूजेसाठी घेतलेलं असेल तर आपली पूजा सेवा झाल्यानंतर ते उचलून ठेवायचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणांचे हे सुद्धा प्रश्न आहेत की आमचं देवघर वरती आहे आणि मग त्याच्यामुळे आम्हाला बसता येत नाही तर काय करावं. तुम्ही जर उभं राहून पूजा करत असाल तर आसन जे आहे ते आपण खाली ठेवा, आसनावरती उभं राहा आणि मग पूजा केली तरीही हरकत नाही, परंतु तसंच जमिनीवरती उभं राहून आपल्याला पूजा करायची नाही आहे. आता ह्या झाल्या काही गोष्टी किंवा नियम जे आपण पाळायला हवेत. आता आपण उपाय कोणते कोणते आपल्या घरामध्ये करू शकतो तर बघा, सगळ्यात पहिलं बरणी जी असते, मिठाची जी बरणी असते तिच्यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहे. याच्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता निर्माण होत नाही. दुसरी जी गोष्ट आहे किंवा दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे आपण जेव्हा पण आपलं घर स्वच्छ करतो, घर पुसतो तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ, थोडंसं गोमूत्र, थोडीशी हळद, थोडीशी पिवळी मोहरी किमान 8 दिवसांतून एकदा तरी आपल्याला या मिश्रणाने आपलं घर पुसायचं आहे. याच्यामुळे घरामधली नकारात्मक ऊर्जा निघून जाणार आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी संध्याकाळी रोज घरामध्ये कापूर जाळत चला. रोज शक्य नसेल तर 8 दिवसांतून एकदा आपण भीमसेनी कापूर जाळा. आणि काय करायचं आहे, एखाद्या धूपबत्ती जी असते किंवा मग एखादा दिवा घ्या, त्याच्यामध्ये जो आपलं कापूर जो आहे तो टाका, त्याच्यामध्ये 2-4 लवंगा टाका आणि असा कापूर जो आहे तो घरभर फिरा घेऊन, म्हणजे प्रज्वलित करायचा, घरभर फिरायचा आणि मुख्यद्वारावरती जाऊन हा जो कापूर आहे किंवा मग ही जी पंती आहे ती आपल्याला ठेवून द्यायची आहे. याच्यामुळे सुद्धा घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यास खूप मदत होते. त्याचबरोबर देवघरामध्ये साधं तेल वापरण्यापेक्षा तुम्ही तिळाचं तेल किंवा मग मोहरीचं तेल आपल्या देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी वापरू शकता. सकाळ संध्याकाळ आपल्याला आपल्या देवघरासमोर लावतोच, परंतु आपल्या तुळशीसमोर सुद्धा एक दिवा लावायचा आहे. याच्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये सदैव तिचा वास असतो. त्याचबरोबर अमावास्या असेल, पौर्णिमा असेल तर या तिथी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला समर्पित असतात. त्याच्यामुळे लक्ष्मी देवीसाठी आपल्याला या दिवशी खिरीचा नैवेद्य किंवा दुधापासून बनलेला एखादा पदार्थ जो आहे तो देवीला नैवेद्यामध्ये दाखवायचा आहे. याच्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी आपल्यावरती खुश असते आणि आपल्या घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या होऊन जात असतात. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे संध्याकाळच्या वेळी तर अजिबात किंवा मग चुकूनही करू नका, कारण याच्यामुळे सुद्धा लक्ष्मी नाराज होते आणि निघून जाते.
त्याचबरोबर मुख्य द्वारावरची आपल्याला रोजच्या रोज पूजा करणं शक्य असेल तर नक्की ती करा. शक्य नसेल तर किमान एखादा दिवस किंवा शुक्रवारचा दिवस, मंगळवारचा दिवस या दिवशी तरी आपल्या माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला आपल्या मुख्यद्वाराची पूजा करायची आहे. शुभचिन्हे जेवढी जास्त असतील तेवढी वापरण्याचा किंवा मग काढण्याचा प्रयत्न करा. मग तो तुम्ही रांगोळीच्या थ्रू आपल्या घरामध्ये काढू शकता किंवा मग आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढू शकता. परंतु ही शुभ चिन्हे जे आहे ते आपले दोष जे आहे ते दूर करत असतात. वारांबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अवेलेबल आहे की वारांच्या रांगोळीचं काय महत्त्व आहे. तर ही वारांची रांगोळी जी आहे ती काढल्यामुळे सुद्धा ज्या ज्या ग्रहाचे किंवा ज्या ज्या वाराचे प्रभाव जे आहे ते आपल्यावरती चांगले पडत असतात. गुरुवारचा दिवस असेल तर अशा दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. शुक्रवारचा दिवस असेल तर या दिवशी लाल किंवा मग गुलाबी रंगाचे वस्त्र किंवा मग पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. याच्यामुळे आपला शुक्र ग्रह बळकट होतो. किंवा मग फिकट रंगाचे जे वस्त्र असतात ते परिधान करा. याच्यामुळे आपला शुक्र ग्रह बळकट होतो. आणि शुक्र ग्रह जर आपला बळकट असेल तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मिळतात. कारण शुक्र ग्रह हा अनुकूल स्थितीमध्ये असेल तर मग घर, गाडी, बंगला या ज्या गोष्टी आहेत किंवा मग लक्झरी लाईफ जी आहे ती आपण जगू शकतो. तर त्याच्यामुळे शुक्रग्रह, गुरुग्रह कसा बळकट राहील याकडे लक्ष द्या. गुरुग्रह बळकट राहण्यासाठी आपण गुरुवारच्या दिवशी हळदीचा टीका लावायचा आहे किंवा मग चंदनाचा टीकासुद्धा तुम्ही तुमच्या कपाळावरती लावू शकता किंवा मग हळद आणि दूध या दोन्ही गोष्टी मिक्स करायच्या आणि याचा टीका रोज आपण आपल्या कपाळावरती लावायचा आहे. स्त्री पुरुष दोघेही लावू शकता. याच्यामुळे सुद्धा गुरुग्रह आपला बळकट होत असतो. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.